नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाचं रसाळ व्याख्यान चालू आहेत. आपले श्रोते आहेत मिलिंद कर्वे आणि मुख्यतः त्यांच्या भाषणांमध्ये तुम्ही एक भाग बघत असाल की संतांचे केवळ चरित्र चमत्कार हे न पाहता, त्या कथा न पाहता त्या कथेत काय दडलंय हे पाहणं आपल्या दृष्टीने, विशेषतः उपासकाच्या दृष्टिकोनातून, ज्याला खरंच सत्याचा शोध घ्यायचा आहे, ज्याला खरंच गजानन महाराज समजावून घ्यायचे आहेत, ज्याला खरंच स्वामी समर्थ समजावून घ्यायचे आहेत, त्यांनी त्यांच्या बाकी उपदेशाचा जो अर्थ आहे तो सखोल पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सध्या आपले वक्ते हे काम अतिशय निष्ठेने करतायत, मला फार आनंद होतो आहे. तर मुख्य त्यांचा जो भर आहे की शरीरातील जे शिवतत्व आहे हे शिवतत्व आपण समजावून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये नैसर्गिक जो सोहम आपल्या शरीरामध्ये चालू आहे, परमेश्वराने आपल्याला ही सगळी वरदानं दिली आहेत. त्यांनी माया हे काय सांगितलंय, ब्रह्म हे काय सांगितलंय, परंतु आपण त्या मायेत अडकतो. हे आपले जे वक्ते आहेत ते अतिशय सुंदर समजावून सांगतायत. त्याबद्दल तुम्ही श्रोत्यांनी त्यांचे फार अत्यंत आभार मानले पाहिजे. मुख्यतः रूप आणि नाम याच्यात अडकू नका हा भाग त्यांनी सांगितला आहे. आपलं जे मूळ तत्व आहे ते निर्गुण निराकार आहे. आत संमिलन होऊन नष्ट होणे हा भाग त्याच्यामध्ये आहे. शिव समजून घेणे हा त्याच्यातला भाग आहे. आणि ज्ञानोत्तर भक्ती ही सर्वश्रेष्ठ असते, त्यामुळे ज्ञान मिळवणं पाहिजे. हे ज्ञानकण ते तुम्हाला देतायत. तुम्ही जरा अतिशय कथेच्या केवळ मागे न लागता ते ज्ञानकण समजावून घेतले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचा अधिक फायदा होईल. ब्रह्म ही काही केवळ सांगायची गोष्ट नाही, ती अनुभवण्याची गोष्ट आहे, हे ते तुम्हाला सांगतायत. केवळ पांडित्य म्हणजे ब्रह्म नव्हे, केवळ पांडित्य म्हणजे ज्ञान नव्हे. तर हे ज्ञान मिळवण्यासाठी काय काय करावं, गजानन महाराजांच्या आयुष्यात त्यांच्या कशी जे काही प्रसंग आलेले आहेत हे त्या दृष्टीने समजावून घेणं हा त्यांचं उद्दिष्ट आहे आणि आपण त्यांना तशी साथ द्यावी, कथ्यामध्ये केवळ अडकू नये अशी माझी विनंती आहे. आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आज पुढचा भाग सुरू करावा.
सर्व श्रोत्यांना नमस्कार आणि काका तुम्हालाही नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. आता बघा की गजानन महाराजांचं वास्तव्य बंकटलालाकडे आहे तर एक सर्वसामान्य असा नियम आहे की राजा जाय जया स्थला तीच होते राजधानी. मग तो कुठेही असेल, तो कुठल्या शिकारीला गेला असेल किंवा कुठल्या विश्रांतीसाठी आणखीन एका ठिकाणी गेला असेल, पण तो जिथे जाईल त्याच्या आजूबाजूचा भाग आपोआप राजधानीमध्ये रूपांतरित होतो. म्हणजेच काय, राजाचं अधिष्ठान हे बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा फार वरच्या दर्जाचं आहे. संत पुरुषांचं, अवतारी पुरुषांचंही असंच आहे. ते जिथं जातील तिथेच मुळी क्षेत्र निर्माण होतं, क्षेत्र प्रभाव निर्माण होतो, क्षेत्र महिमा निर्माण होतो. कदाचित आपण असंही त्यापुढे जाऊन म्हणूया की स्वर्ग निर्माण होतो. तर तसं महाराजांचा वास तिथे असल्यामुळे काय झालं, मग दासगणू काय म्हणतात महाराजांचं त्या वास्तव्याला, तर आपण त्या काही त्यांच्या ओव्यातनं पाहूया. दासगणू महाराज म्हणतायत, आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई समाराधना होत पाही त्याते वाणिता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण, असं दासगणू म्हणतायत. हे सगळं वर्णन करायला माझा पाडच नाहीये काही. तेथे माझा पाड कोण, मी कीटका समान अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. हे जेव्हा दासगणूंनी सांगितलं तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की महाराजांचं वास्तव्य बंकटलालाकडे आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्या तिथे जे सगळा गर्दीचा महापूर लोटायला लागलाय. का तर मधु तेथे माशा जमती न लगे करणे आमंत्रण या न्यायाने ही सगळी मंडळी, मग त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना सगळ्या स्तरातली मंडळी आहेत. मग रावापासून रंकापर्यंत सगळी आहेत, पण प्रत्येकाच्या मनातली इच्छा एकच आहे का? सद्गुरु प्राप्ती अजिबात नाही, परमार्थिक उन्नती अजिबात नाही. प्रत्येकाच्या इच्छेमध्ये आपल्या प्रापंचिक इच्छा फार दडलेल्या असतात. काय कसल्या इच्छा असतात त्या?
तर माझे प्रापंचिक जे काही प्रश्न आहेत किंवा ज्या प्रापंचिक समस्या आहेत त्या ह्या बुवानी सोडवाव्यात, त्या ह्या संतांनी मार्गी लावाव्यात, एका रात्रीत सगळा बदल घडून आणावा जसा आम्हाला पाहिजे तसा. संतांना काय पाहिजे, संतांची तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे किंवा गजानन महाराजांची तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे, ह्याचा आतमध्ये कुठेही जाणीवेचा किरण सुद्धा पडत नाही. आणि मग त्याकरता सुद्धा गर्दी तिथे जमते की महाराज अमकं होतंय, महाराज तमकं होतंय, कोणाला व्याधी आहेत, कोणाला पैशाची चिंता आहे, कोणाला घरामधल्या काही समस्या आहेत, कोणाला मुलाबाळांची समस्या आहे, काही अनंत प्रपंचात अडकल्यानंतर ज्या ज्या समस्या व्यक्तीला समस्या म्हणून वाटतात त्या सगळ्या समस्यांचं उत्तर हे अवतारी पुरुषांकडे असतंच असतं, संतांकडे असतंच असतं. अशा काहीतरी विचित्र भावनेनी सगळ्या जनांचा प्रवाह महाराजांच्या पायाशी यायला लागला. मग सदन राऊळ बंकटाचे झालं ना. राऊळ म्हणजे देऊळ, बंकटाचं घरच मुळी देवळा समान झालं, कारण आतमध्ये मूर्ती प्रतिष्ठित झालेली होती, परब्रह्म प्रतिष्ठित झालेलं होतं. बंकटलाल यांनी काय केलं होतं, मग त्यांच्या घराचा वरचा जो मजला होता तो महाराजांच्या वास्तव्यासाठी त्यांनी तो व्यवस्थित करून दिला होता. आणि महाराज तिथे राहिल्यामुळेच राजा जाय जया स्थलात तीच होते राजधानी, बंकटलालाचं घर ही त्या परब्रह्माची राजधानी झालेली होती. आता इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की बंकटलाल म्हणजे कोण, तर बंकटलाल म्हणजे कोण, हा शेगाव मधला एक तरुण आणि व्यापारी घरामधला, अतिश्रीमंत घरामधला एक तरुण. आणि त्यांना सर्वप्रथम माघ वद्य सप्तमीच्या दिवशी महाराज दिसले. आता 20-22 वर्षाचं वय आहे बंकटलालांचं. महाराज त्याच्यापेक्षा फार फार तर 7-8 वर्षांनी मोठे असतील त्यावेळेला वयाने, पण दोघेही ऐन तारुण्यात आहेत. तरुणपणाच्या ऐन समीप आहेत किंवा समीप म्हणण्यापेक्षा तरुणपणाच्या आविष्कारामध्ये रंगलेले आहेत, तरी सुद्धा आतमध्ये महाराज तर परब्रह्मच होते. महाराजांच्या बाबतीत काही बाकीच्या गोष्टी संभवतच नाहीत. पण बंकटलालाच्या बाबतीत विचार केला तर त्याच्याही बाबतीत असंच म्हणावं असं वाटतं की मोह, लोभ, विकार आणि वासना यांच्या दारामध्ये धरणं देऊन बसण्याचा तो काळ त्याच्या आयुष्यातला, म्हणजे तरुणपणाचा काळ, ते वयच तसं.
तरी सुद्धा आतमध्ये कुठेतरी पूर्वजन्माची काहीतरी पुण्याई असली पाहिजे. त्याशिवाय सत्पुरुषांना ओळखणं, महापुरुषांची एका नजरेमध्ये ओळख पटणं, त्यांच्याविषयी ममत्व वाटणं, त्यांची विचारपूस करावंसं वाटणं, ह्या साध्या गोष्टी नाहीत. ह्याला पूर्वपुण्याई तर जरूरच लागते, पण त्याच्याही मागे एक काहीतरी वेगळे धागे आहेत. ते कसे आहेत? तर गजानन महाराज जे नाशिकहून निघाले ते शेगावमध्ये प्रगट झाले, हा लौकिक अर्थाचा भाग झाला. पण आपल्याला प्रथम कोण पाहणार, आपली विचारपूस कोण करणार आणि आपण कोणाला जवळ करायचंय ह्याची पूर्ण योजना गजानन महाराजांच्या अंतरात्म्यामध्ये, अंतरात पक्की असल्या कारणाने आपण म्हटलं की त्या अध्यायामध्ये आपण बघितलं की पंथे हजारो लोक गेले, परीन कोणी पाहिले. मग एवढी माणसं गेली, त्यातल्या एकालाही बुद्धी झाली नाही का त्याला विचारायची की तुम्ही असे अन्न पत्रावळीवरचं उष्ट अन्न का खाताय? मग ह्या बंकटलालाला आणि त्याचा जो स्नेही आहे दामोदर पंत कुलकर्णी, त्यांनाच का ही बुद्धी झाली? तर ह्याच्या मागे आपण म्हणतो की ही योजना संतांची असते आणि त्या वेळेला त्या त्या व्यक्तीला जर त्याच्या पूर्वपुण्याईनी, विषय थोडा समजावून घ्या, त्याच्या पूर्वपुण्याईनी म्हणजे पुनर्जन्माच्या रहाटगाडग्यामधनं अनेक मागच्या जन्मामधनं जे काही संचित त्यांनी भगवत भक्तीचं किंवा संत सेवेचं पदरी पाडून घेतलंय, ज्याला पुण्याईची जोड जास्ती आहे त्या संचितामध्ये बाकी कुठल्याही अनुचित कर्माचा लवलेशही नाही, अशा व्यक्तींना शोधत शोधत सद्गुरू किंवा असे संत पुरुष किंवा अवलिये हे आपोआपच त्या व्यक्तीच्या आयुष्यात येत असतात. पण इतकं काही बेमालूमपणे ते आयुष्यामध्ये येतात की ते कधीही सांगत नाहीत की अरे हो बरोबर आहे, तू ना माझा तो अमक्या जन्मातला भक्त वगैरे, असलं काही नसतं. हे सगळं अलीकडच्या काळातलं आहे. त्या काळात किंवा अजूनही आपण असं म्हणू की हे सगळे अवतारी लोकोत्तर जे काही संत होते त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या चरित्रामध्ये, अवतार कार्यामध्ये आपण म्हणू आयुष्यापेक्षा, तर या कार्यामध्ये त्यांनी असं कधीही मग तू माझा ना मी तुझा ना वगैरे असले काही भाषाच केली नाही.
त्यांनी आचरणातनं, कृतीतनं आणि त्यापेक्षाही अधिक त्यांना त्यांना ज्यांना ज्यांना जवळ करावं असं वाटलं त्या प्रत्येकाला काहीतरी शिकवून, त्या प्रत्येकाला निवडून पारखून आणि त्याची वेळोवेळी परीक्षा घेऊनच त्यांनी स्वतःकडे त्या व्यक्तीला वळवलं. कारण त्यांना संतांना हे पक्क माहिती असतं की ह्याचे मागचे जन्म काय, हा कोणत्या जन्मातनं काय उद्योग करून फिरून इथे आलेला आहे. आणि जेव्हा तो हिशोब आपण म्हणतो ना अकाउंट टॅली होतं, तसा तो टॅली झाला बॅलन्स की मगच संत त्या व्यक्तीच्या आयुष्यात प्रवेश करतात किंवा अवतारी पुरुष प्रवेश करतात. म्हणजेच थोडक्यात परब्रह्म कोणत्या तरी रूपाने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रवेश करत होत. हा प्रवेश झाल्यानंतर पुढचा मार्गही तितका सोपा नसतो. कोणासाठी? परब्रह्मासाठी नाही, त्या शिष्यासाठी. कारण त्याला तू शिष्य आहेस. आता हे आपण म्हणतो की बंकटलाल त्यांचा अंतरंग शिष्य होता आणि शिष्यगणांमध्ये तो अग्रणी होता, हे आपण आता म्हणू शकतो. पण त्यावेळेला बंकटलाला तसं वाटलं होतं का हो की हे माझे सद्गुरू आहेत आणि हेच माझं परब्रह्म आहे, हेच माझं परमनिधान आहे, हे बंकटलालाला त्यावेळेला वाटणं शक्य नव्हतं. पण कुठेतरी तो स्पार्क म्हणतो ना, ती इग्निशन म्हणतो, ते इग्नाइट करण्याचं काम त्याच्याच पूर्वजन्मातल्या कुठल्या तरी अनंत जन्मातल्या पुण्याईने ते केलेलं असावं. म्हणून त्यांनी ते महाराज कसे आहेत किंवा महाराज महापुरुष आहेत, महाराज संत आहेत, या पद्धतीने त्याला त्याची खूण पटली होती असं म्हणायला हरकत नाही. आता महाराजांच्या भक्तामध्ये तो सर्वश्रेष्ठ आहे हे आपण बघितलं. मग ते महाराजांचे अंतरंग शिष्य होते म्हणजे नेमकं काय? अंतरंग शिष्य म्हणजे काय? अंतरंग शिष्य म्हणजे सर्वस्वी महाराज त्या एका व्यक्तीवरती किंवा एखाद दोन व्यक्तींवरती अवलंबून होते का? नाही. ते कोणत्याच गोष्टीत कोणावरही अवलंबून नव्हते. त्यांचं स्वतःच असं एक स्वतंत्र असं अस्तित्व होतं. काल आपण पाहिलं की अस्थिभाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंद ना वर्णवे काही, त्याची उपमा त्यालाच असे. बरोबर आहे. मग इथं त्यांना दुसऱ्या कुठल्या सेवेकऱ्याची, कोणी वारा घालेल का, एसी लावेल का, कोणी गाद्या व्यवस्थित करून ठेवेल का, मग मला काही तिथे टोचणार नाही ना, मग फळांची व्यवस्था झाली का, ज्यूस मिळेल का, पंचतारांकित भोजन मिळेल का, हे असलं करणारे हे अवलिया पुरुष नव्हते.
म्हणजेच इथे असं म्हणावंसं वाटतं, इथे सप्ततारांकित पंचतारांकित कोणतंही अध्यात्म आकाराला आलेलं नव्हतं. इथे शुद्ध जाणीवेच्या प्रांतातलं, शुद्ध अस्तित्वाच्या प्रांतातलं आणि शुद्ध आनंदाच्या प्रांतातलं अध्यात्म तिथे साकाराला आलेलं होतं. आणि त्या अध्यात्माची ओळख पटण्याची पात्रता ज्यांच्या ज्यांच्याकडे होती त्यालाच तर अंतरंग शिष्य म्हणतात ना, की गुरुचे अंतर म्हणजे गुरुच्या आतमध्ये काय चाललंय तेच आत माझ्या चाललेलं आहे, जरी मी व्यवहारवादावरती असलो तरी सुद्धा. उत्कट प्रेम, उत्कट श्रद्धा, उत्कट भाव आणि उत्कट असं सर्व काही आतमध्ये जे उन्मळून येते ते सगळं काही गुरुच्या पायावरती ठेवावं असं वाटतंय, ठेवलं जातंय आणि गुरु ते स्वीकारतायत त्याच्या नकळत, त्यालाच तर अंतरंग शिष्य म्हणतात. अंतरंग आणि आतरंग यातला फरक लक्षात घ्यायला हवा. आजकाल शिष्यांची संख्या अतरंगी आहे, त्यावेळेला अंतरंग शिष्य होते. अतरंगी शिष्य, अतरंगी गुरु अशी आजची परिस्थिती आहे. आता त्याबद्दल फारसं न बोललेलं बरं, कारण सगळ्यांना माहिती आहे, कारण सगळ्यांचंच हल्ली मॉलमध्ये विंडो शॉपिंग चालतं. कुठला मॉल आहे तर परमार्थाचा मॉल भरलेला आहे सगळीकडे. त्या मॉलमध्ये प्रत्येक जण विंडो शॉपिंग करतं की मग ह्यांच्याकडे काय आहे, त्यांच्याकडे काय आहे, जाऊन तर बघू, करून तर बघू, एक माळ ओढून तर बघू, काय त्यांनी सांगितलेले मंत्र आहेत ते एकदा डोळे मिटून करून तर बघू, एकदा डोळे मिटून कसं तरी ध्यान करून बघू, 10 मिनिटात ध्यान होतं आमचं. मग हे जे मॉलमधलं विंडो शॉपिंग आहे ते आजकालचं विंडो शॉपिंग आहे. त्यासाठी जे सगळं जण जे काही चालतात व्यापार, हे खरोखर व्यापार आहे. बंकटलाल जन्मानी व्यापारी होता, व्यापाऱ्यांच्या घराण्यात जन्म झालेला होता. पण आजकाल जो व्यापार बोकाळलेला आहे ना सगळीकडे ह्या अध्यात्माचा, त्याच्यामध्ये होतं असं की शिष्यही अतरंगी असतात आणि तेच गुरुला विचारतात, मग तुमचं काय? आता गुरुला विचारतात तर गुरु पण काय एवढा तयारीचा नसतो. तो म्हणला आमचं काय, गुरु काय म्हणतात, तुम्ही कराल ते, म्हणजे तुम्ही आमचं कल्याण कराल ते आमचं कल्याण, असं गुरु हल्ली म्हणतात. आणि आणखी दुर्दैवाने असं म्हणावं असं वाटतं की आजकाल खरे गुरु आहेत का हो? आहेत, पण ते जनसामान्यामध्ये मिसळत नाहीत, कारण त्यांना ह्या सगळ्या बजबजपुरीचा अतिशय तिटकारा आहे, कंटाळा आहे. मग असा जर खरा गुरु आज कुठे अस्तित्वात असेल तर त्याला हे पंचतारांकित सप्ततारांकित आयुष्य तो नाकारणारच आहे ना, कारण त्याच्या आतमध्येच अस्थिभाती प्रियेचा जो आविष्कार अत्युच्च झालेला आहे त्याला त्या सप्ततारांकित आणि पंचतारांकित कचकडी जगाची काय तमा असणार. पण दुर्दैव आपलं असं आहे की आजकाल असे गुरु हे कुठेही आढळत नाहीत, असलेच तर ते आपल्या संपर्कात येत नाहीत. म्हणजेच आपण असं म्हणायचं का की आपण अंतरंग शिष्य होण्याच्या लायकीचे नाही आहोत? आपण काय लायकीचे आहोत ते आपलं आपल्याला नक्की माहिती असतं, पक्क ठाऊक असतं. कारण जेव्हा आपण आपल्या स्वतःलाच कायम जोखत असतो, बघा आपण म्हणतो की दुसऱ्याची परीक्षा आपण सतत करत असतो, ते असं नीट वागले नाही, ते नातेसंबंधात असेल, मित्रसंबंधात असेल, सोशल सर्कलमध्ये असेल, कुठेही असेल. पण एकीकडे तुम्ही ही गंमत तपासून बघा की जरी आपण सतत दुसऱ्याला पारखत असतो, निरखत असतो, तरी सुद्धा त्याच वेळेला आपली आपण सुद्धा खूपच आतमध्ये झाडाझडती घेत असतो. काही जण काहींना हे पटणार नाही, पण तरी सुद्धा नीट विचार करून पाहिलं तर लक्षात येईल, आपलाच वाद आपल्याशी कायम चालू असतो आणि आपलंच अंतरंगातलं आपलं जे अंतर आहे, अंतर म्हणजे मन, ते आपल्याला नेहमी सांगत असतं की तू इथे चुकलायस, तू हे बरोबर केलं नाहीयेस, तुझं हे कर्म उचित नाही. आणि जे जे निगेटिव्ह आहे ना, त्या सगळ्याची झाडाझडती हे आपलंच मन आपल्याला कायमच देत असतं. पण त्या मनाला दाबून टाकण्याची आपल्याला इतकी काही सवय झालेली आहे की आपण म्हणतो मी कुठेच चुकत नाही, माझ्यापाशी कसलीच निगेटिव्हिटी नाही, मी सतत दुसऱ्यांच्या बद्दल चांगलेच विचार करतो. पण ती पारखून बघा या गोष्टी, अगदी कागदावरती लिहून बघा पॉइंट टू पॉइंट की आपल्याला हे सगळंच आपल्या बाजूने आहे का, कौन कितने पानी में, हे विचार करून पहा आपण किती पाण्यात उभे आहोत. मग ह्यामध्ये आपल्याला जर निगेटिव्ह पॉइंट जास्ती मिळाले, आणि ते मिळतातच, अजिबात असं नाही होत की 100% तुमच्याकडे पॉझिटिव्ह पॉइंट आहेत आणि निगेटिव्ह पॉइंट काहीच नाही आहेत, असं होऊच शकत नाही. कारण मनुष्य देहामध्ये आहात, संत नाही आहात, अवलिया पुरुष नाही आहात. हा, त्या परब्रह्माचा अंश मात्र आहात, कारण ब्रह्मदेवांच्या कामनेपासून हे जग निर्माण झाले हे आपण वारंवार पाहतोय. मग ज्यांच्या कामनेपासून हे निर्माण झाले, ज्यांनी ही उत्पत्ती केली आहे, त्यांनी उत्पत्ती काय असं कुठेतरी हात करून काहीतरी उदी काढली अशी उत्पत्ती नाही होती. त्यांनी स्वतःच्या अंशापासून ही सगळी जीवसृष्टी निर्माण केली ना. मग या जीवसृष्टीमध्ये जर मनुष्य नावाचं उत्कृष्ट मॉडेल त्यांनी तयार केलं असेल, हे जे यंत्र जनित्र त्यांनी जे तयार केलेलं आहे, तर त्या मॉडेलचा अंश हा ब्रह्माचाच असणार की नाही? म्हणजे आपण प्रत्येक जण ब्रह्माचेच अंश आहोत, ब्रह्मतत्वाचे अंश आहोत.
तरी सुद्धा आपण संत नाही, अवलिया नाही, अंतरंग शिष्य तरी आहोत का, ह्याचाही विचार करून पाहावा. कोणी म्हणतं अहो आम्हाला काय हयात गुरु नाहीच आहेत, मग आम्ही कसं ओळखायचं अंतरंग शिष्य आहोत की नाही? मग हयात गुरु नाहीयेत तुम्हाला, मान्य आहे, पण गुरुनाम गुरु जे दत्तगुरु आहेत, स्वामी आहेत, साईबाबा आहेत, गजानन महाराज आहेत, गोंदवलेकर महाराज आहेत, बिडकर महाराज आहेत, स्वामी समर्थ आहेत, शंकर महाराज आहेत, रामदास स्वामी आहेत, ह्या सगळ्यांपैकी कोणाला तरी जर तुम्ही गुरु मानत असाल तर त्या गुरूंपर्यंत पोहोचण्याची आपली पात्रता आहे किंवा नाही हे तपासून पाहण्याची विद्या म्हणजेच आपण अंतरंग शिष्य आहोत किंवा नाही हे पारखण्याची कला आहे. पण स्वतःचं खोटं समाधान कधीही करून घेऊ नये की नाही नाही आम्ही आहोत अंतरंग शिष्य, म्हणजे काय त्याची व्याख्या करता येते का तुला? आणि त्यासाठी जर अंतरंग शिष्य असशील तर ते जे तुझं गुरुतत्व आहे ज्याला तू परमप्रिय मानतोस ते गुरुतत्व तुझ्याशी आदान प्रदान करतं का? का नुसतंच आपलं बात का बतंगड होत आहे किंवा खयाली पुलाव पकवतोयस तू? कल्पनेच्या साम्राज्यात कल्पनेचाच कुंचला घेऊन कल्पनेचेच सद्गुरू चितारून कल्पनेतच सगळं त्यांच्यापाशी पोचवून आपण त्यांचे शिष्य आहोत अशी डिंग मारण्यामध्ये कोणताही पुरुषार्थ नाही. ती आत्मवंचना आहे, ती स्वतःची केलेली फसवणूक आहे. या पलीकडे आणि त्या फसवणुकीपोटी जे काही कर्मभोग आपण पुन्हा निर्माण करत असतो त्या पलीकडे आपल्या पदरात काहीही पडत नाही.